नमस्कार मी समाधान लोक न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सध्या जेडपी निवडणुकीसाठी नवीन नवीन उमेदवार रिंगणामात येत आहेत नवीन विजय असतात आणि जुनीच लोक जुनेच विचार जुनेच पक्ष त्याच्यामुळं नवीन विचारासाठी नवीन माणूस आवश्यक असतो तशाच पद्धतीने आज आपण चव्हाण सर म्हणजे एस के सरांच्या इथं आपण आलेलो आहोत तर सरांच्या काय विजन आहेत किंवा सरांचं काय दुरणं आहेत त्या झडपी इलेक्शना संदर्भात त्याच्यामध्ये आपण सरांशी भेटणार सर नमस्कार नमस्कार सर काय म्हणजे असं का वाटलं की तुम्हाला या निवडणुकीमध्ये आपण उतरायला पाहिजे किंवा निवडणूक आपण लढवला पाहिजे सर्वात महत्वाचं म्हणजे मी एक खेड्यामध्ये लहानपण माझं गेलेलं आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे जिल्हा परिषद शाळेत शिक्षण होत असताना किंवा शाळेला जात असताना ज्या अडचणी रस्त्याच्या असायच्या किंवा बऱ्याचशा गोष्टीच्या अडचणी यायच्या शिक्षणाच्या बाबतीत अडचणी यायच्या शाळेचे कौलारू पडत होते गळत होती शाळा शाळा एका एक ग्रामपंचायती मार्ग घडत होती भरत होती त्या ठिकाणी जी येणारी विद्यार्थी होती सर्वसाधारण गरीब कुटुंबातले मोलमजूर करून कष्ट करणाऱ्या लोकांचे आणि त्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती ही दनदंडग्याची निवडणूक होती hmm. आणि त्यामुळं लोक फक्त जी दमदान घेते त्यांच्याकडे नाही आहे अशीच लोक त्या उमेदवारीला सामोरे जात होती आणि त्यांच्याकडे काही विजन नव्हतं किंवा त्या जिल्हा परिषदचं काम काय आहे पंचायत समितीचं काम काय आहे ते त्यांना पुरेसं माहित नसल्यामुळं फक्त एक प्रतिष्ठा म्हणून ती निवडणूक लढून त्या निवडणुकीचं विजय होऊन त्यांनी काय त्या भागाचा विकास केला नव्हता पण जसं मी शिक्षण पूर्ण केलं आणि मी परिस्थितीनुसार माझे वडील शिक्षक असल्यामुळं आणि आमच्या घराला एक शिक्षकाचा वारसा असल्यामुळे मी शिक्षक पेशा निवडला शिक्षक पेशा निवडल्यानंतर मी विद्यार्थ्यांना ज्या वेळेला मार्गदर्शन करायला लागलो सुरुवातीला मी दोन हजार पाच साली एक खाजगी कोचिंग क्लासेस सुरू केलं आणि गोरगरिबाचे विद्यार्थी गोळा करून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला की ते विद्यार्थी आज बऱ्याच चांगल्या चांगल्या ह्यावर आहेत आज बरेच विद्यार्थी राजकीय काम करतायत काही क्लास वन ऑफिसर आहेत काही शिक्षक म्हणून आहेत आणि काही राजकीय क्षेत्रामध्ये पण चांगलं आहे सामाजिक क्षेत्रामध्ये वगैरे आणि ह्या वेळेला जी मला समस्या भेडसावत होत्या आणि आज मी उघड्या डोळ्यांना बघतो की नेमकं समाजात चाललंय काय आणि लोकांना कसं दिशाभूल करून काय केलं जातं आणि यांना काय बाबा त्याची माहितीच नाही अशी लोकं त्या पदावर जाऊन बसतात आणि लोकांपर्यंत योजना पोचवल्या जात नाहीत लोकांना त्या योजना पुरेपूर त्या योजनेचा फायदा मिळत नाही मग त्या योजना लोकांना मिळायला पाहिजेत मी विद्यार्थ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन करतो की बाबां तुमचं काम काय आहे तुमचा अधिकार काय आहेत तुम्हाला काय करता येतं काय मिळ जितकं पण त्यातून मला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय अन्याय करणारा पेक्षा अन्याय सहन करणारा किती मूर्ख आहे बाबासाहेबांनी सांगितलंय की आपलं मत विकू नका आपल्या मतावर ठाम राहा किंवा चुकीच्या बाजूने उभं राहू नका एकटा राहिला तरी चालेल पण सत्तेच्या मार्गाने चालला पाहिजे मग ह्या विचार आपण लोकांना सांगताना आपण काय आत्मसात करू नये मग लोकांचे जे प्रश्न आहेत लोकांचे जे योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत नुसतं बोलून काय फायदा आहे त्याला प्रत्यक्षात जर कृती आणायचं असेल तर मला ही निवडणूक लढणं गरजेचं आहे आणि मग त्यासाठी मी इच्छुक आहे की बाबा निवडणूक लढून जर जनतेच्या आशीर्वादाने मी निवडून आलो तर ह्या योजना तळागाळात ज्या वस्तू वाढीवस्तीवर पोचवण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे आत्ता की सरांनी सांगितलं की जे निवडणुकामध्ये जी काही योजना असतात ती सळाजाळापर्यंत पोचल्या पाहिजे परंतु सर मला सांगा की आता तुम्ही जर या रिंगणामध्ये उतरत आहात तर आपलं विजन काय असणार आहे माझं विजन एकच आहे की बाबांनू जे आज लोक आहेत की त्यांना आज्ञा नाही की बाबांनू काय असतं काय नाही की उमेदवारी जो धंदा लगाय की काय करतो प्रतिष्ठेसाठी निवडणूक लढतो लोक पण बघतात त्याचे वजन त्याची ओळख तो आमदारकड जातो खासदारकड जातो खासदार त्याच्या घरी येतात आमदार त्याच्या घरी येतात हे लोकांची एक मानसिकता झालेली आहे पण ऍक्च्युली जे काम आहे जिल्हा परिषदेमध्ये आता तो रोपळे गट असेल रोपळे सुस्ते गण आहे आणि रोपळे गण आहे ह्याच्यामध्ये तेरा गाव आहेत एकूण मेंढापूरसारखं गाव आहे सुस्तेसारखं गाव आहे नारायण चिचुले ईश्वर वाटार आहे बिटरगाव सत्य पुनर्वसित गाव आहे आता ह्या गावातल्या ज्या अड्या अडचणी आहेत त्या जिल्हा परिषदेमार्फत रस्ता असेल शैक्षणिक विभाग आहे आरोग्य विभाग आहे रस्ते इथं बांधकाम विभाग आहे त्या ज्या विभागातनं जो निधी यायला पाहिजे ज्या गावाचा विकास व्हायला हो पाहिजे तो विकास मी करणार आहे की बाबा मी कुठल्या असं विकासाच्या बाबतीत किंवा आरोग्याच्या बाबतीत मागं राहिलं नाही पाहिजे आता लोकसंख्या फक्त आता झपाट्यानं वाढत आहे आणि त्याप्रमाणे सुखसोयीची कमतरता लोकांना पडते की ज्या भागामध्ये ज्या गटामध्ये तिथं पाहिजे आरोग्यसेवा पाहिजे तर, तर, तर ते आरोग्यसेवा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेल आता बघितलं तर पंढरपूरला जिल्हा उपरुग्णालय आणि त्याच्यानंतर तुंगतला उपकेंद्र आहे त्याच्या अलीकडे बघितलं तर इकडे मेंढापूर इकडच्या ह्या भागामध्ये आरोग्य केंद्र नाही बरेचशे गावाचा संपर्क रोपळे गावाला येतोय तिथे आरोग्य केंद्र पाहिजे जिल्हा उपरुग्णालय पाहिजे मग मी त्याच्यासाठी प्रयत्न करेल आता हे गट आहे किंवा रोपळे आहे या भागामध्ये जी पुढारी आहे ते लोक आहेत आणि तुम्ही शिक्षक आहात तर शिक्षक लोक ही पेशा तुमचं आहे लोक सुकार तुम्हाला ही तर अडचण आहे आता अमेरिकेसारख्या देशामध्ये दे तरुण काय करतात राज्य करतात आणि म्हाताऱ्यांना पेन्शन देतात आणि आपल्याकडे काय करतात म्हातारी लोक राजकारण करतात राज्य करतात तरुणांना पेन्शन देतात तर आता बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारानुसार जर आपण गेलो तर बाबांनो सुशिक्षित लोकांना राजकारणात उतरणं फार गरजेचं आहे आपल्या विचारातला लोकांनी कृतीतनं त्याला खरी उतरवणं गरजेचं आहे का नुसतं विचार करणं किंवा बोलणं आज मी बरेचसे तरुण पिढी माझ्यासोबत आहे सगळी तरुण बरेचसे तरुण कुठल्यांना नावं ठेवतात शिव्या देतात बाबां तसा आहे हे काम करत नाही ते काम करत नाही आणि भारत हा तरुणाचाच देश आहे आज जर सत्ता कारण करायचं असेल तर तरुणाशिवाय होणार नाही आणि तरुण पिढी माझ्यासोबत आहे तरुणांना मी मार्गदर्शन केलेलं आहे बऱ्याच तरुणांना उद्योगधंद्यात उतरवलेला आहे प्रत्येकाला वेगवेगळ्या क्षेत्रात मी चमकवलेला आहे बरेच नावं तुम्हाला सांगता येतील माझ्या विद्यार्थ्यांची आणि तुम्हाला ज्ञात पण असतील की बाबा मी ती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात तरुण एक मधली हा अकरावी सायन्सना पास झाला विद्यार्थी आणि तो माझ्याकडे आला आल्यानंतर बारावी सायन्सला नंतर सतरा नंबर फॉर्मनं भराय भराय सांगितला आता बारावी सायन्ससारखा विषय कॉलेजमध्ये न जाता पासून अवघड आहे कठीण आहे पण मी त्याची मानसिकता तयार केली आणि त्याच्यानंतर तो आज तुम्ही बघत असाल राज्य लेवलला काम करतो दलितच्या चळवळीमध्ये भाग घेतो आणि गोरगरी भावा अन्याय झाला तर तिथं जातो योजना घराघरात पोचवण्याचा प्रयत्न करतो असे माझे विद्यार्थी आहेत नितीन काळे आहेत तावशीचा ता। बरेच विद्यार्थी आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रगण्य झाले मग मी माझं विचार विद्यार्थ्याकडे देऊन जर हे करू शकतोय तर मी स्वतःच जर त्या क्षेत्रात आलो तर काय अडचण आहे लोकांनी मला स्वीकारायला काय अडचण नाही म्हणजे शिकलेले लोक राजकारणात नको असा विचार करायची तर काय गरज आहे आणि पूर्वी फार पूर्वी बघितलं तर सगळे गुरुजी लोकच राजकारण करत होती मग आपण आज काय वेगळं करतोय लोकांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे जर एखाद्याची कुवत आहे की बाबा तो राजकारण करू शकतोय किंवा चांगले व्हिजन त्याच्याकडे आहेत त्याच्याकडे चांगले विचार आहेत त्याचं ज्ञान चांगलं आहे त्या बाबतीत तर त्याला स्वीकारायला काय अडचण नाही आणि मला लोक निश्चितच स्वीकारतील आता बरोबर आहे परंतु आता तुम्ही म्हटलं की रुपये गटामधून माझी उभं राहण्याची किंवा लोक साहेर दाखवण्याची चालू आहे परंतु आता त्याला असंही समजते की गोपाळपूर गट मध्ये देखील तुम्ही तिथं साहेर दाखवण्याच्या अनुषंगाने काय प्रयत्न चालू आहेत असं समजतंय खरं आहे खरं आहे जर गोपाळपूर गट जर ओपन होत असेल आणि साहेबांचा आशीर्वाद सोबत असेल तर आपण निश्चित गोपाळपूर गटात सुद्धा लढायला तयार आहे आपल्याला काही अडचण नाही त्या भागात सुद्धा आपलं भरपूर काम आहे पुळूज असेल पुळुजवाडी असेल शंकरगाव असेल खरसुळी पोरगाव विट ही आणि गोपाळपूर चळे ह्या गावात पण भरपूर विद्यार्थी आहेत माझे असं गाव नाही की जिथं माझा विद्यार्थी नाही आणि जो विद्यार्थी माझ्याकडे शिकायला येतो तो विद्यार्थी त्याचं पाक वैवाहिक आयुष्य चालू झालं तरी तो माझ्या संपर्कात माझ्या सल्ल्यावर चालतो त्यामुळे मला कुठेही अडचण नाही शिक्षक ते आता एक राजकीय पद घेऊन तुम्ही शिक्षक ही पद आहे मराठी शिक्षक हे नावाने ओळखत असतं तर आता राजकीय ह्याच्यामध्ये तुम्ही कार्यकर्त्यामध्ये उतरताय तर जुन्या लोकांसोबत कशा पद्धतीचं तुमचं हे बाकीच्या गोष्टी असतात आता मी राजकारण करणारच नाही मला जे करायचं आहे ते समाजसेवा करायची आहे मला थोडीसं राजकारण करून व्हायचं आहे किंवा कुठल्या गोष्टी करायचे आहे आज पूर्ण तालुक्याला ज्ञात आहे मी पूर्ण स्थिरतावर आणि एकदम व्यवस्थित माझी परिस्थिती आहे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि मला काय वाटतं हे जे सगळं दिलंय ते सगळं माझ्या विद्यार्थ्यांनी मला दिलेलं आहे की ओळख असेल हा पैसा असेल किंवा ही प्रतिष्ठा असेल हे सगळं माझ्या विद्यार्थ्यांची देय आहे आणि ही समाजाची देय आहे मला म्हणल्यानंतर मी समाजाचं काहीतरी भरणं लागतो किंवा फेडणं लागतंय म्हणून मी समाजाची देह म्हणून समाजासाठी काहीतरी हा देह नाशवंत आहे आज आज मी आहे उद्या नचणार आहे आज आपण काही केलं खाल्लं पिल्लं तर ते राहत नाही पण समाजासाठी जे आपण केलंय ते नावानं माणूस उरतो मना मरावे परिक कीर्ती रूपी उरावे त्या मुक्तीप्रमाणे माझी इच्छा आहे की बाबांनो आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो त्यामुळं आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे मग समाजासाठी काय करायला पूर्वी राजे युद्ध करून का कर मिळवता येत होतं आज कार्य नाही आज निवडणूक लढवावं लागणार आहे ते बी एक युद्धच आहे युद्ध आहे विचारांचं युद्ध आहे ते युद्ध लढून मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय तर सरांचं असं मत आहे की युद्ध न करता लोकांनी लोकांसाठी कार्य केलं का लोक लोकांच्या मागे उभारत असतात आणि चांगलं कार्य करणं हा फार महत्वाची गोष्ट आहे आणि अशाच पद्धतीनं एस के चव्हाण सर आहे ज्या चव्हाण सरांनी बरेच विद्यार्थी घडवले ते विद्यार्थी सध्या स्वतःचा व्यवस्थित व्यवसाय करून देखील दुसऱ्याच दुसऱ्याचं घर करून तशाच पद्धतीनं आज शिक्षक आहे ते राजकारणी क्षेत्रामध्ये येऊन स्वतःचं नाव आणि स्वतःचं कार्य आज म्हणा आहेत असं यांचं मत आहे या ठिकाणी आपण थांबतोय धन्यवाद